नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अखेर अण्णा तरे यांच्या पाठपुराव्याला यश. अप्रभाग क्षेत्रातील वार्ड क्रमांक दहा टिटवाळामधील लाईट, रस्ते, ड्रेनेज इत्यादी विविध कामांचा पाठपुरावा व प्रत्यक्ष स्वरूपात कामाची सुरुवात झालेली आहे आणि लवकरच बाकीचे प्रलंबित प्रश्न येत्या काळामध्ये सोडवले जातील. अभिदर्शन येथील रस्त्याची दुरवस्था झाली होती, परंतु स्वतः अण्णा तरे यांच्या उपस्थित या रस्त्याचं नूतनीकरण करण्याचं काम करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. तसेच नारायण नगर ते घर अंगण या रस्त्याचं डागडुजीकरण करून रस्ता पूर्ववत केला. या समयी उपस्थित मान्यवर खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, वंडारशेठ पाटील, संदीप देसाई, स्वप्नील रोकडे, प्रशांत माळी, तुषार वैद्य सोशल मीडिया, माजी नगरसेवक उमेश बोरगावकर, विजय गोरे, राजेंद्र दीक्षित, सुनील भोईर, सुहास कांबळे, सुनंदाताई भांगरे, भाऊ शेलार, सुभाष जाधव, नामदेव बोरकर, अभिदर्शन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे सर्व पदाधिकारी, नागरिक या सर्वांनी अण्णा तरेंचे विशेष अभिनंदन केले.
हा रस्ता हा अभिदर्शनचा जो भाग आहे हा वार्ड क्रमांक दहामध्ये येतो आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वार्ड क्रमांक दहामध्ये अभिदर्शन ह्या विभागामध्ये गेले दहा वर्षापूर्वी हा रस्ता झाला होता, पण महापालिकेने ड्रेनेजचे आणि पाण्याच्या लाईनी टाकून तो रस्ता पूर्ण खराब केला. वारंवार पत्रव्यवहार करून काम मार्गी लागत नव्हता. त्याच्यावरती पत्रव्यवहारही भरपूर केले. आपले माननीय खासदार सुरेश बाळाबाबा म्हात्रे यांनाही आपण पत्र दिलं आणि त्याची दखल घेऊन खासदार साहेबांनी महापालिकेमध्ये नवनिर्वाचित आयुक्त गोयल साहेब यांच्याबरोबर बैठक घेऊन टिटवाळ्यातील वेगवेगळ्या कामांच्या संबंधी चर्चा केली आणि प्रामुख्याने अभिदर्शनच्या ह्या रस्त्याला पहिला प्राधान्य देऊन हा रस्ता आज डांबरीकरण स्वरूपाने होत आहे. आमची अपेक्षा आहे का टिटवाळ्या वार्डातील वेगवेगळ्या भागातील जे रस्ते आहेत ते कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण झाले पाहिजेत आणि त्याच्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. तसेच टिटवाळ्या भागामध्ये ड्रेनेजच्या लाईनी प्रत्येक ठिकाणी फिरल्या पाहिजेत, जेणेकरून ड्रेनेजची जी मोठी समस्या आहे का जो ड्रेनेजचा पाणी काळू नदीमध्ये मिक्स होतो आहे आणि तोच फिल्टरद्वारे टिटवाळ्यासाठी दिला जातो आहे, तर त्याची दखल आयुक्तांनी घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि इकडच्या कामांबद्दल लाईट असतील, पाणी असेल, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, वेगवेगळ्या समस्या असतील, त्या आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि त्या लवकरात लवकर मार्गी लागतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि खासदार साहेब पण त्याचा त्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहेत.
अभिदर्शनचा रस्ता खूप दिवसापासून पेंडिंग होता. बरेच दिवस आम्ही तक्रार करून सुद्धा तो होत नव्हता, पण अण्णांच्या सहकार्याने तो रस्ता आयुक्तांना भेटून अण्णांनी सतत पाठपुरावा करून लवकरात लवकर करून दिला. त्यासाठी अण्णांचे खूप खूप धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.